काय राव भावांनो, तुम्ही नुसता त्याच्या साईडनं बोलताय, तिच्या साईडनं. लयच काम करती दादा तीन, तुझ्यापेक्षा जास्त करतीन. उलट तिला झाडावरती चढवताय तुम्ही. नाही करत तिनं काय लय काम. सरका किर खाली, बसा किर, सरक ना आर्यन खाली बस. हे बघा हे पोर, त्यांना वडापाव आज आणून दिला, त्या दिवशी नव्हता आणलेला. अं, का तिथं लगेच एका दादानं त्या दिवशी कमेंट केलेली, अं, चार की दादा लेकराला वडापाव. त्यावेळेस पैसेच नव्हते ना माझ्याजवळ, म्हणून नाही घेतलेला.
आले
समोसा वडापाव त्यांना सर्वच आणून दिलं. तर खात बसलेत तिघं पण, चौघ पण.
आले आले.
मलाच कोण देत नाही, मीच गरीब लेकरू आहे हो, काय करणार ना, मला कोण देणार आहे खायला?
हवा की पुन्हा हे भरलं.
नको मला आता, तूच खा. कवापासून पोट भरल्यावर ही तोंडाला काय झालंय तिच्या, काय हाल करून टाकलंय. सगळे म्हणतात पूजा वहिनी लईच काम करते, लईच काम करते, तुझ्यापेक्षा जास्त करते. आता मी मोबाईल पकडल्यानंतर कॅमेरा माझ्या हातात आहे, मग मी माझं काम कसं दाखवणार? दाखवतोय तिचंच, मग तुम्ही तिचंच कौतुक करत बसलाय. मी पण करतोच की राव, तेच काम मा- मी पण करतोयच की. खरं सांग, मी काय ते काम करायला गेलोय काय? तूच एकटी करते? आ सगळे म्हणतात की, आणि म्हणतात लय पूजा वहिनी उदास आहे, लय तिचं जीवावर आलंय काम. आलंय काय? आ जीवावर आलंय?
पाणी किती?
इथे पाणी लाग.
बोल की. पहिलं म्हणत असेल खाऊ तर दे मेल्या, म्हणत असेल मना मनात. बघा त्रिशा म्हणती पप्पा तू खा मत, म्हणजे तू खाऊ नको, वडापाव खाऊ नको. त्रिशा पाणी आण की मला, पाणी पाणी आण की. हा आणती, हा पाणी बघू आता आणते का. पोराला म्हटलं आर्यनला, मी गाडीवर आल्या आल्या, आर्यन पाणी दे रे मला. काय सुद्धा बोलला नाही. खायचं फक्त कॅरी बॅग जे काय होत्या त्यांना त्या पटकनी काढल्या. इस त्यामुळं तर पोरींना पापा की परी म्हणतात. <laughs> तिनं आणलं तसा डब्यात भरून, काय प केवढा मोठा डबा आणलाय. तिथल्या पाण्यानं सर्दी झाली मला तर.
त्रिशा मन पण लागल.
मम्मीला नाही,
छे.
नको मम्मीला नको, <laughs> नाही देत ती, फक्त पप्पाला देणार आहे का नाही त्रिशा? मम्मीला नाही का नाही पाणी? हा नाही, छे पाणी. तिला मार का, मार मम्मीला. नको, पप्पी दे की. अ- चावू नको.
I love you बोल Trisha.
I love you.
I love you papa.
I love you, Papa.
I love you to बच्चा. आ. मम्मीला I love you म्हण बरं. नाही म्हणा मम्मीला नाही. लय काम करती म्हणा, लयच काम करती म्हणा. तिच्या तिच्या समोरून चिवडा बाजूला ओढलाय मी. हम्म. पोटभर खा खायचं नाही ना पुरी, पुन्हा ही मागती सारखं कामा ठिकाणी थोडस काढून दिला चिवडा, खात बसते की. असं काय नाही, तिनं खाल्लाय चिवडा पण खाल्लाय, समोसा आणलेला, वडापाव. इथं आमच्या इथे समोसा खूप मस्त भेटतो, म्हणजे त्याची टेस्ट खूपच मस्त, म्हणजे अति मस्त, अति बेस्ट. ते आम्ही आम्हाला लय आवडतात समोसा. हे आपलं काय व्यवस्थित दिसच ना व्हिडिओ. तू नेमका बोल का नाही? हा काय बोलते? लय काम करते म्हणतो. हा
करते म्हणून सांग.
कुठं काय तीर मारायली काय? लय काम करते
सगळ्याच्या माग बसून तर हालत बसते.
सगळ्याच्या माग. व्हिडिओ तुझा दाग, म- माझ्या हातात कॅमेरा असतोय ना, मग तू दिसणार की काम करताना, म्हणून तुलाच अं, नवा जायले लय काम करते वहिनी म्हणून. ती लाईट चमकते, दरवाजा पुढं वर. हिच्या नाकाला बघ काय जखम करून टाकलंय तू. सारखं तिच्या नाकाला असं ओढ ओढून त्यातलं कसं दिसायलंय ते. नाही तुला अक्कल नाही पण. हं.
ए त्रिशा, पाळीला आणि
थांब ग त्रिशा. मग मी मी काम करत असल्यावरती तू असं मोबाईल पकडून व्हिडिओ बनवती का माझा? हा अशी तर चुरू चुरू बोलती, व्हिडिओ तर कशी शांत राहते, गरीब गायन पोटात पाय.
लय पळायले.
तुला रताळा दाखव काय कसले आणले, कुठं गेला की
धासले.
रताळ पूर्ण संपत आलेले, लय जाड असे मोठे असे भेटलेच नाही. असे एवढे एवढे असे आहेत करंगळी सारख्या. सापडला काय? असे पातळ.
धासोन्या पाळीले आहे.
मला असे कच्चेच खायला आवडतात सोलून.
बोल छे गा हिचो टमाटा.
लयच काम करते मी, लय काम करती. आता तू बनवत जा व्हिडिओ मी काम करताना. थांब, पुढच्या बारीला नाही, उद्याच.
पुढच्या बारीला
हे बघ, घे.
अच्छा.
हा
लय काम करता, एक दोन पिंडी काढता, असं बसता टिकून, लय काम करतोय मी, लय काम करतोय मी.
असं बसायला काय तिथं माझ्या बापाचं घरचं आहे का?
हा. येते चटकून ना येते ती म्हणून बसतोय उगाच्या उगाच. आता दाताड काढाय.
चट चट पुढून येते म्हणून.
हा.
मांजर नेल ते बूट बघ.
हाय पाणीला. हॅलो.
त्रिशा बाय कर का आत्याला. काका बाय कर, आत्या bye. Love you, love you म्हण त्याला.
सॉरी का.
सॉरी सॉरी <laughs> सॉरी बच्चा, लव यू बच्चा. तिथे एक बारक लेकरू आहे आमचं, ते दुसरं लेकरू म्हणजे मोठी आहे पोरगी. तिला हिनं मा शिव्या दिली पहिलं काय तर, आणि पुन्हा कानाला पकडून कशी म्हणते सॉरी. बाईकवरती आम्ही सकाळ सकाळी जातोय ना, हं, खाल्लं आत्यानं. थांब ग त्रिशा. मग बाईकवर जाताना तिला थंडी वाजत होती. मला माझ्या ती समोर बसवलेलं होतं तिला टाकीवरती. मला म्हणते पप्पा थांब, मला थंडी वाजते, माझा जीव नाकात आलाय. लय हसला आम्ही. एवढीशी असून तसं म्हटले, माझा जीव नाकात आलाय. पण ती नाकातले जखम तू काय नीट होऊ देत नाही.